चिया पिकाची यशोगाथा. आंबा लागवड करून चिया या पिकाची आंतरपीक म्हणून केली पेरणी. कृषी सहाय्यक बिसेवार यांचे विशेष मार्गदर्शन असल्याचे शेतकऱ्याचे प्रतिपादन. यवतमाळ जिल्हा हा कापूस उत्पादकाचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. मात्र आता यवतमाळ जिल्ह्यातील शेतकरी कापूस, सोयाबीन पिकाला पर्याय म्हणून आणखीही वेगवेगळी पिकं घेत आहेत. यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड तालुक्यातील डोंगरगाव येथील युवा शेतकरी अमोल कैलास ढेपे यांनी तब्बल 3.5 ते 3.75 एकरावर चिया या पिकाची यशस्वीपणे पेरणी केली आहे. अतिवृष्टी आणि महापुरामुळं सतत शेतीचं नुकसान होत असलेल्या शेतकऱ्यांनी कमी कालावधीत जास्त उत्पादन देणारे आणि चांगला भाव सुद्धा मिळणाऱ्या चिया पिकाची पेरणी केली आहे. शेतकरी अमोल कैलास ढेपे यांच्या शेतामध्ये चिया जातीचे हे पीक अतिशय सुंदर बहरलेलं आहे. योग्य नियोजन आणि संगोपन करून त्यांनी पीक अतिशय सुंदर असं आपल्या शेतामध्ये फुलवलं आहे. शेतकरी अमोल कैलास ढेपे यांना या पिकापासून चांगल्या उत्पन्नाची अपेक्षा आहे. प्रगतशील शेतकरी अमोल कैलास ढेपे यांची marathi9 न्यूजचे संपादक सचिन उबाळे यांनी घेतलेली ही विशेष मुलाखत.
नमस्कार, आज आपण उमरखेड तालुक्यातील डोंगरगाव शेत शिवारामध्ये आहोत. येथील शेतकऱ्याने शेतामध्ये एक नवीन प्रयोग केलेला आहे. चिया पिकाची या शेतकऱ्याने लागवड केलेली आहे. सर्वप्रथम आपण त्या शेतकऱ्याचा परिचय जाणून घेऊया. दादा नमस्कार.
नमस्कार.
marathi9 न्यूजच्या सर्व श्रोत्यांना तुम्ही तुमचा परिचय द्या.
माझं नाव अमोल कैलास ढेपे, राहणार डोंगरगाव, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ येथील शेतकरी आहे.
आपण पाहतो की यवतमाळ जिल्हा हा जिल्हा कापूस या पिकासाठी प्रसिद्ध आहे.
परंतु अनेक वर्षापासून या कापूस या पिकाचं अपेक्षित असं उत्पन्न आपल्या तालुक्याला होत नाही आणि त्यातच अनेक शेतकरी जे वेगवेगळ्या पिकामध्ये जे बदल करत आहे, तुम्ही जे चिया पिकाची लागवड केली, ही संकल्पना तुम्हाला कशी काय सुचली?
हे आता प्रत्येक वर्षी पूर येते, नदी जवळ आहे शेतीच्या, त्या पुरामुळे कंटाळून किंवा आपण काहीतरी नवीन केलं पाहिजे या उद्देशाने आपण याची पेरणी केली. दुसरी गोष्ट, आपण याच्यात हरभरा जर लावला तर इकडून जंगल जवळ आहे, जंगलातले प्राणी सतावतात, त्याच्यामुळे हे चियाची संकल्पना घेतली आपण.
तुम्ही अगोदर कोणत्या पिकाची लागवड करत होता या शेतामध्ये?
पहिले सोयाबीन, नंतर हरभरा, या दोन पिकाला त्याच्या व्यतिरिक्त काहीच नव्हतं.
आता तुम्ही याचं बियाणं कुठून आणलं आणि पेरायची पद्धत वगैरे कशी आहे चिया पिकाची?
हे आता माझ्या मित्राकडून घेतलेलं आहे बियाणं. त्यानंच सांगलं की बाबा अशा असं बियाणं आहे हे, त्याच्याकडून आणलं, एकरी 1 किलो पेरलं हे. तर जवळपास आपण 3.5 ते 4 एकर मध्ये पेरणी केली आहे.
याची पेरायची पद्धत किती, मशागत कशी केली, याचं अंतर किती आहे आणि याच्यावर खत वगैरेचे डोसेस तुम्ही कशा प्रकारे दिले याला?
याला पेरणी म्हणजे तिळाप्रमाणे याची ट्रॅक्टरद्वारे पेरणी केली आणि मशागत म्हणलं तर मशागत आपण डायरेक्ट आयरेव रोटावेटर केलं, त्याच्यामुळं ते निघण्यासाठी सोपं जाते.
म्हणजे याला चांगली मशागत करावी लागते या रानाला.
हा,
बियाणाचा किती एकरी वापर केला
एकरी बियाणं हे 1 किलो पेरलं.
आणि खताचे डोसेस वगैरे?
खताचं पेरते वेळेस याला जवळपास 4 एकरला 3 पोते टाकले.
आता किती एकर क्षेत्र आहे आणि याच्यात किती किलो तुम्ही बियाणं पेरलं?
हे 4 एकर क्षेत्र आहे, याच्यामध्ये आपण 4 किलो बियाणं टाकलं.
आपण पाहतो की अनेक पिकाची पेरणी करताना पूर्व मशागतीची आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. तर तुम्ही पेरल्यानंतर याचं तण व्यवस्थापन आणि पाणी व्यवस्थापन कशा प्रकारे केलं?
तण व्यवस्थापन म्हणलं तर याला आपण डवऱ्यानं पाळी दिली एक, त्याच्यानंतर बाया लावून निंदून घेतलं.
आणि पाण्याची सुविधा कशा प्रकारे याला?
पाणी याला दिलं आपण, जसं सुरुवातीला पेरलं त्यावेळेस तुषार सिंचन 2-3 पाणी दिले. आता हे फुलावर असल्यामुळं याला तुषार सिंचन जमत नाही, तर रान पाणी दिलं आपण.
आता सगळं ठीक आहे, तुमचं पीक चांगलं फुलाच्या अवस्थेत आहे, चांगलं बहरलेलं आहे.
हो.
तुम्हाला किती क्विंटलची एकरी अपेक्षा आहे आणि याचं मार्केट कुठं आहे?
याची सरासरी आपल्याला 5 ते 6 क्विंटल व्हायला पाहिजे प्रति एकर.
प्रति एकर.
आणि मार्केट म्हणलं तर वाशिम.
याच्या भावाचा काही आयडिया वगैरे तुम्हाला?
काल एक फोन आला होता, तर जवळपास 16,000 ते 17,000 रुपयांना नेतो म्हणे Per quintal.
पर क्विंटल. आपण पाहतो की शेतकरी शेतामध्ये अनेक पिकाच्या बाबतीत नवीन नवीन प्रयोग करत असतो, परंतु कृषी विभागाचं काही वेळा त्यांना मार्गदर्शन मिळत नाही. परंतु तुम्हाला कृषी विभागाचं या संदर्भाने काही मार्गदर्शन झालं का?
हो, झालं ना, नक्कीच झालं. यामध्ये आपण जे आंब्याची झाडाची लागवड केली ते आपल्याला कृषी माध्यमातूनच भेटलेली आहे. जे आमचे महेश बिचवार साहेब आहेत, कृषी सहाय्यक, त्यांच्यामार्फत आम्ही आंब्याची लागवड केली.
कृषी सहाय्यक,
हे जवळपास 600 झाडं लावलेली आहेत.
तर त्याच्यात आंतरपीक म्हणून आपण हे चियाची संकल्पना आपल्याला बिच्चेवार साहेब यांनी दिलेली आहे.
चिया.
आणि लागलं कोणाला तर आपण बियाण्यासाठी बी देऊ शकतो.
म्हणजे तुम्ही स्वतः बियाण्याच्या स्वरूपात शेतकऱ्यांना हे देणार आहात?
हो, देऊ शकतो.
याच्यासाठी शेतकऱ्याला तुमचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे सांगा.
माझा नंबर 9689890035 हा नंबर आहे. कोणाला, कोण्या शेतकऱ्याला जर लागलं बियाणं तर मला या नंबरवर संपर्क करू शकता.
आपल्यासोबत होते डोंगरगाव येथील युवा प्रगतशील शेतकरी अमोल कैलासराव ढेपे. त्यांनी आपल्या शेतात एक परिवर्तन म्हणून चिया या पिकाची लागवड केलेली आहे. चिया हे अतिशय सुंदर पीक त्यांच्या शेतात बहरलेलं आहे. त्यांना चिया या पिकापासून चांगल्या उत्पन्नाची अपेक्षा सुद्धा आहे. अतिशय सुंदर असं नियोजन केल्यामुळे शेतकरी अमोल ढेपे यांच्या शेतामध्ये चांगल्या पद्धतीने हे पीक बहरलेलं आहे. तालुक्यातील अनेक शेतकरी सुद्धा या शेतकऱ्याचा आदर्श घेऊन पारंपरिक पिकाला बगल देऊन चियासारख्या नवीन पिकाची लागवड करू शकतात. marathi9news साठी सचिन उबाळे, उमरखेड.